पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर ठाण्यातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. ठाणे मध्यवर्ती कार्यालयात भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि बाप तो बाप रहेगा या गाण्यावर जोरदार नृत्य सादर केलं. मोदी यांच्या शपथविधीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण होतं. भाजपा कार्यकर्त्यांनी कार्यालयात नरेंद्र मोदी यांच्या फोटोला पेढे भरवत जल्लोष साजरा केला. या सोहळ्यात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली आणि एकमेकांना मिठाई वाटली. भाजपा कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं आणि त्यांच्या पुढील कार्यकालासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या जल्लोषात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश अधिक प्रगती करेल आणि भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक वाढेल. ठाणे कार्यालयात झालेल्या या जल्लोषामुळे शहरामध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय.
हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल असा हा मोदीजींचा तिसरा टर्मचा शपथविधी सध्या सुरू आहे आणि या प्रसंगी संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष करून भारतीय जनता पार्टीचे आणि एनडीएचे घटक दलाचे जे कार्यकर्ते आहेत ते संपूर्ण देशामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहेत. मोदीजी आता शपथ घेत आहेत, त्यांची लाईव्ह शपथ चालू आहे. रा जिसने राम को लाया है ते रामला घेऊन येणार आहे. आज तिसऱ्यांदा या देशावर राज्य करणार आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या देशापुढे जे सत्तर वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते ते नेतृ मोदीजींच्या नेतृत्वातील सरकार हे संपूर्णपणे सोडेल अशा प्रकारचा आशावाद आज या ठिकाणी या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो.